राम राम मंडळींनो, स्वागत आहे आपलं SuRaj Speaks Liveच्या आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये जे Maharashtra तील लोकसभा इलेक्शन 2024च्या घडामोडी चालल्या आहेत त्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. आपला थंबनेल तुम्ही पाहिलाच असेल की Mahavikasaaghadi maharashtra जिंकणार. हो, Mahavikasaaghadi maharashtra जिंकणार आता आपण ठामपणे म्हणायला काही हरकत नाही. Maharashtra मध्ये 2 टप्प्यांवरच्या निवडणुका संपल्या, तिथे एकंदरीत 5 आणि 8 जागांवरचे लोकसभा मतदारसंघातील मतदान पूर्ण झाले. मतदानाचा टक्का जरी काही प्रमाणात घसरलेला असेल तरी ती नाराजी ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधातली आहे किंवा ती नाराजी भारतीय जनता पार्टीचा जो मेन वोट बँक होता तो कमी झालाय, अशा प्रकारचं चित्र राजकीय विश्लेषकांकडून बहुतांश माध्यमांमध्ये दाखवण्यात येत आहे. तिसऱ्या टप्प्यातील इलेक्शनमध्ये Maharashtra तील 11 जागांमधील मतदान होणार आहे. त्यामध्ये मराठवाडा, पश्चिम Maharashtra आणि कोकणातल्या 2 जागा, या 11 जागांवर Maharashtra चा लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा होणार आहे. या 11 जागांसाठी Maharashtra मध्ये 2 दिवस नरेंद्र मोदींच्या जवळपास 5 सभा झाल्या. या 5 सभांमधून नरेंद्र मोदींनी आपल्या नेहमीप्रमाणे विरोधकांवर टीका करण्याचं एक टोकाची भूमिका घेतली. त्याच्यामध्ये राहुल गांधी असतील, काँग्रेस असेल, Maharashtra तील Uddhav Thackeray आणि Sharad Pawar असतील यांच्यावर एक मोठी टीकेची जोड उठवली. आणि हे सर्व करून सुद्धा Maharashtra त 2 दिवस तळ ठोकून सुद्धा आज Mahavikasaaghadiचं परडं महायुतीपेक्षा जास्त जड का, असा प्रश्न महायुतीच्या लोकांना पडला असेल आणि नक्कीच तो पडण्यासारखाच आहे. महायुतीने घेतलेल्या या 5 सभा असतील किंवा त्यांचा रेग्युलर चाललेला प्रचार असेल, हा लोकांना काही पचेनासा झालेला आहे. लोकांनी आपली भूमिका स्पष्ट करायला वेगवेगळ्या माध्यमांवरून किंवा प्रतिक्रियांमधून सुरुवात केलेली आहे. जसं की आपण पाहता की वेगवेगळ्या प्रचार माध्यमांवर लोक स्पष्टपणे बोलताना दिसत आहेत की नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारवर गेल्या त्यांच्या 10 वर्षाच्या कारभारावर जनता भरपूर नाराज आहे. जनतेला कळालेलं आहे की 10 वर्षांमध्ये कशा प्रकारे खोटी आश्वासनं देण्यात आली, त्या आश्वासनांची पूर्तता कुठल्याही बाबतीत करण्यात आलेली नाही. या खोट्या आश्वासनांमुळे जनता आता नाराज आहे आणि ते झुकतं माप आता Mahavikasaaghadila किंवा इंडिया अलायन्सला देताना दिसत आहे. राहुल गांधींच्याही Maharashtra त 3 सभा झाल्या. त्या सभांमधूनही राहुल गांधींनी त्यांच्या ज्या न्याय योजना आहेत, 5 मुख्य न्याय योजना, त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलं. नरेंद्र मोदींच्या चुकीच्या धोरणांवर बोट ठेवलं. त्यांनी इथं कुठल्याही उमेदवारासाठी नाव घेऊन मत मागताना जरी नसतील आलेले ते, पण एक देशाचं एक वेगळी दिशा दाखवणारं त्यांचं भाषण असायचं. त्या भाषणामधून एक सुसंस्कृत राजकारणीप्रमाणे ते त्यांचे विषय मांडत होते. ते विषय मांडताना अतिशय खालच्या पातळीवर जाऊन कोणावर टीकाही करत नव्हते. जे काही भारतीय जनता पार्टीचं 10 वर्षातील सरकार होतं, त्यांनी जे काही चुकीच्या गोष्टी केलेल्या होत्या यावर ते एकदम मुद्देशीर अशी टीका करताना दिसत होते. आणि ज्या की त्यांनी याआधीही त्यांच्या या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये राजकीय जीवनात त्यांनी केलेल्या होत्या. त्यांनी भारत जोडो यात्रा 3600 किलोमीटरची पायी पदयात्रा काढली. त्यानंतर भारत जोडो न्याय यात्रा त्यांनी इकडे काढली. या सर्व गोष्टींच्या अनुषंगाने राहुल गांधींची एक वेगळी इमेज लोकांच्या मनामध्ये तयार झाली आणि त्याचाच फायदा आज इंडिया अलायन्सला होताना दिसत आहे. आणि एकीकडे Maharashtra मध्ये जर बोलायला गेलं तर Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांचे जे दोन पक्ष आहेत, शिवसेना मूळ आणि राष्ट्रवादी, जे की पूर्वी घड्याळ चिन्हावर एक राष्ट्रवादी होती, ती फोडण्यात आली. त्यातले काही आमदार महायुतीला जाऊन मिळाले, त्यांनी त्यांची चिन्ह आणि पक्षासहित महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार चोरी करण्यात आलं, त्यांना ते चिन्हही भेटलं. म्हणजे शिवसेनेतून फुटलेले एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या 50 आमदारांना धनुष्यबाणाचं चिन्हही भेटलं आणि शिवसेना नावही भेटलं. त्यासोबतच राष्ट्रवादीच्या अजितदादांना 40 आमदार फोडून गेल्यानंतर सुद्धा त्यांना घड्याळ चिन्हही भेटलं आणि त्यांचा पक्षही भेटला. आज अजितदादा त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सगळीकडे फिरतायत. अर्थात त्यांना फक्त Maharashtra त 4च जागा लढवण्याची संधी महायुतीने दिलेली असली तरी त्या जागावर त्यांचा प्रचार एकदम जोरदार चालू आहे असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे वेगवेगळ्या प्रसार माध्यमांमध्ये. ॲक्च्युअल मध्ये चित्र असं आहे की अजितदादा बारामतीमध्ये गुंतलेले आहेत. तिथे त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची लढाई त्यांच्या बहिणीसोबतच, अजितदादांच्या बहिणीसोबतच म्हणजे सुप्रियाताई सुळेंबरोबर होणार आहे घड्याळ विरुद्ध तुतारी अशा लढतीमध्ये अजितदादा पूर्णपणे बारामतीमध्ये जाम झालेले आहेत. त्यांना बारामतीतून बाहेर पडता येत. दररोजच्या सभा या बारामती मतदारसंघातच वेगवेगळ्या भागात होताना दिसत आहेत आणि एखाद दुसरी सभा जी बाहेर झालेली आहे ती सुद्धा जास्त काही प्रसार माध्यमांवर दाखवण्यात किंवा दिसण्यात आलेली नाही. याचाच अर्थ असा की त्यांच्या विषयीचं क्रेज आता भरपूर प्रमाणात कमी झालेलं आहे. लोकांच्या मनात नाराजी आहे की जे काही पक्ष फोडून लोक तिकडे गेले किंवा पक्ष फुटल्याने माणसे तिकडे गेले की लोकांना पटलेलं नाही. जरी आपला आमदार, जरी आपला स्थानिक नेता हा महायुतीसोबत असला तरी लोकांच्या मनामध्ये एक वैचारिक जडणघडणीनुसार जे पूर्वीपासून ते ज्या विचारांना मतदान करत आलेले होते त्याच विचारांच्या पाठीशी ते उभा राहण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी महाविकास आघाडीची ताकद होती तिथली जनता अजूनही महाविकास आघाडीच्याच बाजूने आहे. म्हणजे या तिन्ही पक्षांचे, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, Uddhav Thackeray गट आणि शिवसेना शरद पवारांचा गट, या तिन्ही पक्षांचे जी काही मेन वोटर होता त्यांच्यामध्ये उलटा आता भर होताना दिसत आहे. अर्थात वंचितने त्यांच्यासोबत न येऊन त्यांच्यातली उलटी नाराजी ओढून घेऊन ती मतदानही आता इकडे ऍड झालेलं आहे. MIM आणि वंचितची युती नसल्यामुळं मुस्लिम मतांचा टक्काही महाविकास आघाडीच्या बाजूने वळताना दिसत आहे. आणि अर्थात भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी हिंदू मुस्लिम द्वेषाचं राजकारण करताना मुस्लिमांवर ज्याप्रमाणे टीका केली ते पाहता तरी 0% मतदार, मुस्लिम मतदार हे महायुतीच्या बाजूने जातील अशी शंका घ्यायला काही हरकत नाही. आणि याच अनुषंगाने आत्ताच Maharashtra तील पारडं हे महाविकास आघाडीच्या बाजूने एकदम झुकतं दिसत आहे. येणाऱ्या या तिसऱ्या टप्प्यातील 11 मतदारसंघांमध्ये 7 तारखेच्या होणाऱ्या मतदानामध्ये काल महाविकास आघाडीची कोल्हापुरामध्ये प्रचंड अशी मोठी सभा झाली. छत्रपती शाहूंच्या उमेदवारीसाठीची ही सभा एक ऐतिहासिक सभा म्हणून गणली जाईल अशा पद्धतीचं चित्र काल होतं. या सभेमध्ये आम आदमी पार्टीचे संजय सिंह ज्यांना 6 महिने जेलमध्ये टाकण्यात आलं ईडीच्या मार्फत एका खोट्या केसेसमध्ये, कोर्टाने त्यावर हेही निर्वाळाही दिला की ही कशी खोट्या पद्धतीने केस टाकण्यात आलेली आहे. त्यानंतर या सभेसाठी उपस्थित होते शरदचंद्र पवार, Uddhav Thackeray, तेथील स्थानिक नेते, काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय स्तरावरील 2 नेते आणि या पद्धतीने ही महाविकास आघाडीची सभा अत्यंत प्रभावशाली ठरली. उद्धव ठाकरेंच्या आणि शरद पवारांच्या Maharashtra तील कानाकोपऱ्यात ज्या काही सभा होत आहेत त्यांना मिळणारा लोकांचा प्रतिसाद अवर्णनीय आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे आणि त्यांची भाषणं अशा प्रकारे होत आहेत की त्यामुळे मतांचा टक्का महाविकास आघाडीच्या बाजूने वाढताना दिसत आहे. तो टक्का कुठेही स्थिर नाहीये किंवा कमी होताना दिसत नसून तो वाढताना दिसत आहे. शहरी भागातील लोकही आता महाविकास आघाडीच्या बाजूने किंवा उद्धव ठाकरेंच्या आणि शरद पवारांच्या बाजूने येताना दिसत आहेत. अर्थात Uddhav Thackeray त्यांच्या भाषणांमधून अतिशय प्रभावी मुद्दे समोर घेऊन येत आहेत. Maharashtra च्या अस्मिता जागा करण्याचा प्रयत्न करत आहेत. Maharashtra च्या मूळ गाभ्याला डिवचण्याचा प्रयत्न गुजरातमधील दोन व्यापारी किंवा गुजरातमधील दोन शहा आणि मोदी करत आहेत आणि त्याला आपल्याला प्रत्युत्तर देण्याचं गरज आहे. अशा प्रकारचं चित्र लोकांच्या समोर तयार करण्यात त्यांना यश येताना दिसत आहे. तुम्ही जर अलीकडच्या 2-3 दिवसातील उद्धव ठाकरेंच्या आणि शरद पवारांच्या सभा जर पाहिल्या तर त्यांना मिळणारा लोकांचा प्रतिसाद अवर्णनीय आहे. आणि त्या उलट ज्या मोदींच्या सभा 2 दिवस Maharashtra मध्ये झाल्या तिथं जरी लोकांची गर्दी गमावण्यात आलेली असली, अर्थात बऱ्याचशा मीडियांवर किंवा सोशल माध्यमांवर गर्दी जमवताना कसे लोकांना पैसे देऊन आणण्यात आलं हे चित्र समोर आलेलं होतं. याच अनुषंगाने मोदींना किंवा त्यांच्या सभांसाठी लोकांना पैसे देऊन आणावं लागत आहे, तरी सुद्धा लोक त्या खुर्च्यांवर बसायला तयार नाहीत. लोक तिथून माघारी जाताना दिसत आहेत. कुठं कुठं तर पैसे कमी दिले किंवा पैसे दिले नाहीत म्हणून लोक कालवा करताना किंवा आरडाओरड करताना सापडत दिसत आहेत काही प्रसार माध्यमांवर. आणि इकडं एक सुसंस्कृत राजकारणाची भाषा वापरत सर्व प्रकारच्या विविध मुद्द्यांना स्थानिक प्रश्नांना हात घालत Mahavikasaaghadi त्यांच्या सभा जिंकताना दिसत आहेत. ते सरळ आवाहन करत आहेत की तुम्ही सांगा इथं आल्यापैकी कोणाला पैसे देऊन आणण्यात आलेले आहे का, तर लोक जोरजोरात घोषणा देत सांगतायत की नाही आणि आम्ही Mahavikasaaghadi सोबत आहोत. उद्धव ठाकरेंच्या सुरामध्ये सूर मिसळत लोक बोलताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंना प्रतिसाद देत आहेत, Uddhav ठाकरेंना मुद्दे गाठून देत आहेत. आणि या ठिकाणी Uddhav Thackeray सुद्धा वेगवेगळ्या मुद्द्यांवर, ते मग कर्नाटकच्या प्रज्वल रेवण्णाबद्दल बोलतील, ते हिंदू धर्माबद्दल बोलतील, ते जय भवानी जय शब्दाबद्दल घेण्यात आलेला निवडणूक आयोगाचा जो आक्षेप होता त्याबद्दल बोलताना दिसत आहेत. Maharashtra चे प्रकल्प गुजरातला कसे पळवले जात आहेत त्याबद्दल ते बोलत आहेत. शरद पवारांवर टीका करताना त्यांनी जरी भटकती आत्मा म्हणून वापरलेला शब्द असेल मोदींचा, तरी ही वखवकती आत्मा Maharashtra त का फिरत आहे, त्यांना Maharashtra अजून किती लुटायचा आहे आणि या लुटणाऱ्यांना Maharashtra तील कोणते नेते साथ देत आहेत, त्यांना तुम्ही तुमची त्यांची जागा दाखवणार आहात का नाही, अशा प्रकारचं आव्हान Uddhav Thackeray जनतेला करत आहेत. तर एकीकडे शरद पवार त्यांच्या नेहमीच्या सुसंस्कृत पद्धतीच्या राजकारणाच्या भाषणांमधून लोकांना समजून देण्याचा प्रयत्न करत आहेत की कशा प्रकारे गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी हे एका सत्तेच्या पदावर जाऊन कसे पुन्हा फेल ठरलेले आहेत, त्यांचे निर्णय हे कसे जनतेच्या विरोधातले आहेत किंवा सर्वसामान्यांच्या विरोधातले आहेत, त्यांचे निर्णय हे धनधाकडशाहींच्या म्हणजे उद्योगपत्यांच्या बाजूचे आहेत, ते शेतकऱ्यांसाठी किंवा कामगारांसाठी किंवा स्थानिक लोकांसाठी किंवा सर्वसामान्य माणसांसाठी नाहीत. अशा प्रकारचं चित्र आज Maharashtra त जे आहे त्याचंच प्रतिबिंब दाखवण्याचा प्रयत्न हे महाविकास आघाडीचे नेते आपापल्या प्रचारांमधून करताना दिसत आहेत. एकीकडे हे तीन नेते एकदम दंड थोपटून म्हणजे जगातील सर्वात मोठ्या पक्षासमोर जे काही ते आज 140 कोटींच्या देशाच्या सत्तेत केंद्रीय सत्तेत जरी असले तरी त्यांच्यासमोर दंड थोपटून उभे आहेत. हे अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना प्रभावित करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि लोकही त्यांना तेवढ्याच प्रमाणात प्रतिसाद करत आहेत. अर्थात पहिल्या 2 टप्प्यातील मतदान हे ऑलरेडी महाविकास आघाडीच्या बाजूने झालेलं आहे. तेथील 13 जागांमधील कमीत कमी 11 ते 10 जागा या महाविकास आघाडीच्या लागतील असा अंदाज आता वेगवेगळे एक्झिट पोल किंवा राजकीय विश्लेषकांकडून दाखवण्यात येत आहेत. तर इथं आता होणाऱ्या 11 टप्प्यातील 11 मतदारसंघातील मतदान हेही सुद्धा महाविकास आघाडीच्याच बाजूने होताना दिसेल. मोदींच्या सभा होऊन सुद्धा अजून सुद्धा लोकांच्या मध्ये नाराजीची लाट आहे तशी आहे. जी 2014ला नरेंद्र मोदींची होती किंवा 2019ला एक कृत्रिम लाट तयार करण्यात आली बालाकोट आणि पुलवामाच्या हल्ल्याच्या बाबतीत किंवा हिंदू धर्म मुस्लिम धर्माच्या बाबतीत किंवा खोट्या देशप्रेमाच्या बाबतीत, ती लाट आता 2024च्या निवडणुकीच्या मैदानात दिसत नाही. लोकांना सरळ सरळ कळालेलं आहे की वाढलेले गॅसचे भाव, वाढलेली महागाई, इतर गोष्टींवरील टॅक्स, तुमच्या दुधावर टॅक्स आहे, तुमच्या खाद्यपदार्थांवर टॅक्स आहे, तुमच्या धान्यांवर टॅक्स आहे, शेतकऱ्यांच्या बी बियाणांवर टॅक्स आहे, फर्टिलायझर्सवर टॅक्स आहे, खत तणनाशकांवर भरपूर प्रमाणात तणनाशकांवर 18-18% पर्यंत टॅक्स आहे. 400च्या मिळणारा बॅगा 1300-1400 पर्यंत गेलेल्या आहेत. डिझेल पेट्रोलमध्ये वाढलेली महागाई, या सर्व गोष्टींच्या अनुषंगाने लोकांमध्ये ऑलरेडी एक नाराजीची लाट आहे आणि त्याच नाराजीच्या लाटेला बळ देण्याचं काम महाविकास आघाडीचे नेते एकदम सक्षमपणे करताना दिसत आहेत. आणि अजून एक गोष्टी बाबतीत बोलायचं झालं तर स्थानिक स्तरावरील जे महायुतीचे जे नेते आहेत, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील किंवा इतर काही नेते असतील, यांची भाषणं कुठेही प्रभावशाली दिसत नाहीत. धडाधड खोटं बोलून किंवा धडाधड तुम्हाला या उमेदवाराला मतदान द्यायचंय कारण त्यांना मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय, ते उमेदवाराचं कौशल्य किंवा उमेदवारासाठी मतदान मागायचं सोडून त्यांना नरेंद्र मोदींसाठी तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे म्हणून मतदान मागायची वेळ आलेली आहे. स्थानिक त्यांना उमेदवारही चांगल्या पद्धतीची भेटलेली नाहीत, अशा प्रकारचं चित्र जनमानसांमध्ये आहे. या सर्व गोष्टींच्या अनुषंगाने कालची झालेली सभा, गेल्या काही दिवसात झालेल्या महाविकास आघाडीच्या आणि महायुतींच्या सभा आणि जनमानसांमध्ये होणारा प्रभाव हा पूर्णपणे महाविकास आघाडीच्या बाजूने आहे तर महायुतीच्या विरोधामध्ये आहे. आणि याचाच फरक ह्या तिसऱ्या टप्प्यातील मतदानावर पडून तिसरा टप्पा सुद्धा महाविकास आघाडीच्याच बाजूने लागेल. त्याच्यामध्ये तर या तिसऱ्या टप्प्यामध्ये 7 मेला जे निवडणूक होणार आहे, मतदान होणार आहे, त्यामध्ये रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे दोन कोकणातील मतदारसंघ, तर बारामती, सोलापूर, माढा, कोल्हापूर आणि सांगली हे आणि सातारा हे पश्चिम Maharashtra तील मतदारसंघ, मराठवाड्यातील उस्मानाबाद या मतदारसंघ म्हणजे धाराशिव या मतदारसंघात आणि Hatkanangale सुद्धा पश्चिम Maharashtra तला, तर मराठवाड्यातील उस्मानाबाद या मतदारसंघावर लढाई होणार आहे. तर या सर्व गोष्टींच्या अनुषंगाने तुम्हाला तुमचं काय मत आहे? आत्ताचा मतदानाचा टक्का किंवा तिसऱ्या टप्प्यातील मतदानाचा टक्का हा महाविकास आघाडीच्या बाजूने असेल की नाही याबद्दल तुमच्या कमेंट्स नोंदवा. महायुतीबद्दलची तुमची मतं काय आहेत, नरेंद्र मोदींच्या भाषणांबद्दल आणि इकडे Uddhav Thackeray आणि Sharad Pawar किंवा राहुल गांधींच्या भाषणांबद्दल तुमची मतं काय आहेत याही कमेंट्समध्ये तुम्ही नोंदवा. येणारा काळ कसा असेल यासाठी लोकसभा इलेक्शन 2024च्या अनुषंगाने अजून नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.